नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
श्रेयस आनंदाश्रम वृद्धाश्रम या सामाजिक उपक्रमाचे उद्घाटन नुकतंच उत्साहपूर्ण व सांस्कृतिक वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी होते. अध्यक्षस्थानावरून बोलताना त्यांनी वृद्धांच्या सेवेसाठी उभारण्यात आलेल्या या आनंदाश्रमाचे सामाजिक महत्त्व विशद करत अशा उपक्रमांची आजच्या समाजाला नितांत गरज असल्याचं सांगितलंय. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या उपक्रमामुळे श्रेयस आनंदाश्रम वृद्धाश्रम समाजासाठी एक आदर्श केंद्र ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. या कार्यक्रमाची सुरुवात लोककलेच्या सादरीकरणाने झाले. सुप्रसिद्ध शाहीर रमजान बागनीकर यांचे शिष्य शिवशाहीर संजय जाधव मिंचेकर यांनी सादर केलेल्या शाहिरीने उपस्थितांची मने जिंकले. त्यानंतर पारंपरिक करपल्लवी आराधी गोंधळाचा भक्तिमय कार्यक्रम सादर करण्यात आलाय. या गोंधळात करपल्लवी कलाकार सोमान्ना वाकसे, ढोलकी साथ अरुण शिंदे तसेच इतर सहकलाकारांनी सहभाग घेतलाय. यानंतर श्रेयस आनंदाश्रमाचे उद्घाटन उद्योजक व कृषी तज्ज्ञ सचिन माळी आणि प्रवीण माळी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सामाजिक कार्यकर्त्या व गोखले कॉलेजच्या प्राध्यापिका डॉक्टर स्मिता राणी गिरी, सचिन माळी, प्रवीण माळी, पर्यावरण तज्ज्ञ प्राध्यापक अनिल चौगुले, रुकडी कॉलेजचे इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर खंडेराव शिंदे आदी मान्यवरांनी वृद्धांच्या सन्मान, सेवा व समाजाची जबाबदारी यावर आपले विचार मांडलेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष प्रवीण पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन व मार्गदर्शन शाहीर शहाजी माळी यांनी केले. तर कार्यक्रमाचे आभार प्राजक्ता पाटील यांनी मानलेत. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.